कोलकात्यात प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवरील बलात्कार आणि खून प्रकरणानंतर पश्चिम बंगालमध्ये राजकीय वातावरण तापलंय. काल नबन्ना अभिजन संदर्भात विद्यार्थ्यांनी पुकारलेल्या आंदोलनात लाठीमार आणि अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्याच्या निषेधार्थ आज भाजपने पश्चिम बंगाल बंदची हाक दिली आहे. पण बंद दरम्यान हिंसाचार झाला असून भाजप नेत्याच्या गाडीवर गोळीबार देखील करण्यात आलाय, तर बॉम्ब फेकही झाली आहे. या धुमश्चक्रीत दोघे जण जखमी झालेत. तर दुसरीकडे बॉम्ब शोधक आणि नाशक पथक घडामोडीवर लक्ष ठेवून आहे. बंद दरम्यान अनेक जिल्ह्यांमध्ये पोलीस आणि भाजप समर्थकांमध्ये हाणामारी पाहायला मिळाली. शेकडो लोकांना ताब्यात घेण्यात आलंय. उत्तर 24 परगणा जिल्ह्यातील भाटापारा येथे बंद दरम्यान भाजप नेत्याच्या गाडीवर गोळीबार झाला. भाजप नेते प्रियंगू पांडे यांनी दावा केला की TMCच्या सुमारे 50 ते 60 लोकांनी आमचा रस्ता अडवला आणि वाहनं थांबवले. त्यानंतर जमावाकडून 6 ते 7 राऊंड फायर केले गेले. विशेष म्हणजे 7 ते 8 बॉम्ब फेकण्यात आले. या घटनेत चालकासह दोघांना गोळ्या लागल्या असून यातला एक जण मात्र गंभीर जखमी आहे. उत्तर 24 परगणा येथील भाटपारा येथे भाजप नेते प्रियंगू पांडे यांच्यावर ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या ठिकाणाजवळून पोलिसांनी बॉम्बचे रिकामे शेल जप्त केले. दरम्यान नादिया आणि मंगलबारी चौरंगी येथे भाजप आणि TMC कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली. TMC समर्थकांनी भाजप कार्यकर्त्यांवर लाठी हल्ला केला. बानगाव आणि बारासत दक्षिणेत गाड्या थांबवण्यात आल्या. तर दुसरीकडे कोलकाता उच्च न्यायालयाने भाजपच्या बंगाल बंदला आव्हान देणारी जनहित याचिका फेटाळली आहे. काल नबन्ना अभियानादरम्यान कोलकाता इथं अश्रुधुराचा वापर आणि विद्यार्थ्यांवर पोलिसांनी लाठी हल्ला केला होता. या विद्यार्थी आंदोलकांवर बळाचा वापर झाला तर यातल्या काही आंदोलकांना अटकही झाली होती. या लाठीचार्ज आणि अटकेच्या निषेधार्थ भाजपने आज सकाळी 6 ते संध्याकाळी 6 पर्यंत बंद पुकारलाय. या हल्ल्याचा निषेध म्हणून भाजपने 12 तासांच्या बंगाल बंदची हाक दिली. हा बंद राज्य सरकारच्या निषेधार्थ असून ठिकठिकाणी आंदोलनात भाजपचे कार्यकर्ते सामील झालेत आणि ते निषेध व्यक्त करतायत. त्यामुळे आता भाजप आणि TMC या निमित्ताने आमने सामने आलेत. पण या राजकीय धुमश्चक्रीत बंगालमधील पीडित ट्रेनी डॉक्टरच्या कुटुंबियांना न्याय मिळेल का? आधीच पेटलेला बंगाल शांत होईल का? हा या निमित्तानं प्रश्न उपस्थित झालाय.